हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस आहे, जो वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अक्षय किंवा अविनाशी मानले जाते. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंच्या सहाव्या अवताराचे रूप असलेल्या परशुरामांचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी परशुराम जयंती ही साजरी केली जाते. अक्षय तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणं, घर किंवा जमीन खरेदी करणं, विवाह किंवा इतर शुभ कार्य करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. अक्षय तृतीया म्हणजे कधीही न संपणारे, त्याचा कधीही क्षय होत नाही आणि म्हणून या दिवशी आपण जे काही चांगलं कर्म करतो तर ते आपल्याकडे अक्षय राहत असतं आणि म्हणूनच या दिवशी होईल तेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. जर आपण या दिवशी काही वाईट गोष्टी केल्या तर त्या सुद्धा आपल्याकडे अक्षय राहत असतात आणि म्हणूनच या दिवशी होईल तितक्या वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, फक्त एक सकारात्मकता जी आहे तर ती आपल्या मनामध्ये ठेवायची आहे आणि जितकं चांगले पुण्य तुम्हाला करता येईल तितकं पुण्य तुम्हाला करायचं आहे. चांगलं दान धर्म करायचं आहे. तुम्ही पाण्याचं दान करू शकता, अन्नदान करू शकता किंवा इतर जे काही तुम्हाला दान करता येईल ते तुम्ही दान या दिवशी करायचं आहे आणि अनेक पटीने पुण्याची प्राप्ती करायची आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अष्टलक्ष्मी प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ मानला जातो. तसेच या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली जाते. या दिवशी पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष हा नष्ट होण्यासाठी, घरातील दोष अडचणी दूर होण्यासाठी काही प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या म्हणजेच बुधवारी अक्षय तृतीयेला तुम्ही सोनं चांदी खरेदी नाही केलं तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. त्यामुळे तीन पिढ्यांचा पितृदोष हा कायमचा नष्ट होऊन सर्व दोष अडचणी, घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे दूर होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला बुधवारी म्हणजेच उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तुम्हाला तेव्हा ती ही एक वस्तू जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे.
तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज म्हणजेच आपले पितृ हे पा-, पाणी पिण्यासाठी आणि जेवणासाठी आपल्या घरी येत असतात. तर ते आपल्याला कावळा, कुत्रा, गाय या स्वरूपामध्ये म्हणजेच मुक्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये आपल्याला भेटत असतात. आणि म्हणून या दिवशी जर आपण कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या कुंडलीतला आणि आपल्या घरातला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होईल. जर आपले पूर्वज हे आपल्यावरती नाराज असतील तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. जसं की घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, आपले कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही. अगदी आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं ते अगदी पूर्ण होण्यासाठी येतं, पण अचानक काहीतरी अडचणी निर्माण होत असतील तर याला पितृदोष असं म्हटलं जातं. तसेच घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत जाते, मुलं हट्टीपणा करतात, मुलं व्यसनी जातात. तसेच आपल्या कुटुंबाची आणि आपल्या घराची प्रगती ही थांबलेली असते. आणि म्हणूनच आपले पूर्वज हे जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न असणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि तुम्ही कितीही देवी देवतांची सेवा उपासना केली, कितीही व्रत केलं तरीही त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही काहीही प्रभावी उपाय केले तरी सुद्धा त्याचं फळ हे तुम्हाला प्राप्त होत नाही. जर आपल्यावरती आपले पूर्वज जर प्रसन्न असतील तरच देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि म्हणून सर्वप्रथम आपल्या पूर्वजांची सेवा करावी आणि त्यानंतरच देवी देवतांची सेवाही करावी. वर्षातनं एकदाच येणारा हा सण म्हणजेच अक्षय तृतीया, या दिवशी आपण आपल्या घरातील प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष लागत असतो. एक आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे आणि त्यांचे सासू सासरे, असा तीन पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो आपल्याला भोगावा लागत असतो. आणि म्हणून या दिवशी पितरांची सेवा ही तुम्हाला आवर्जून करायची आहे. एक वेळेला तुम्ही माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा नाही केली तरीही चालेल, पण पूर्वजांची सेवा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू खाऊ घालण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा गंगाजल टाकायचा आहे. त्यामुळे वाईट कर्म आपण काही केलेले असतात तर ते यामुळे दूर होत असतात. तसेच पितृदोष हा सुद्धा दूर होतो. आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होत असतं. आपलं शरीर पवित्र असेल तर आपल्याला प्रत्येक उपायांचं शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर देवघरातल्या देवांची सर्व विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. या दिवशी आपण आपल्या घर देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर सोळामुखी दिवा लावून तुम्हाला आवर्जून सकाळी हा दिवा लावायचा आहे. या दिवशी जर आपण सोळामुखी दिवा लावला आपल्या देवघरामध्ये तर चारही दिशेने आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये धनसंपत्ती ही येत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून सोळामुखी दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्की लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चपाती किंवा भाकरी बनवायची आहे. ही चपाती किंवा भाकरी बनवताना जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहे तर तेव्हा शेवटची जी काही भाकरी किंवा चपाती तुम्ही तयार करणार आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या चपातीला तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा बोट लावायचा आहे.
किंवा ओढून घ्यायचा आहे. कारण कुत्रा जो आहे तर तो जास्त तेलकट खात नाही, म्हणून जास्त तेल लावायचं नाही. फक्त एकच बोट तुम्हाला मोहरीच्या तेलाचं ओढायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे कोणत्याही घरामध्ये जे साधं तेल असेल, जे तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरता, त्या तेलाचं बोट एक ओढायचं आहे. आणि त्या चपा चपातीवरती तुम्हाला एक थोडासा गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही चपाती एका ताटामध्ये ठेवायची आहे. थोडासा भंडारा ज्याला आपण हळद म्हणतो तर ती एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि ही भाकरी घेऊन तुम्हाला कुत्र्यापाशी जायचं आहे. आता हा कुत्रा तुमचा घरचा असेल, शेजाऱ्यांचा असेल किंवा इतर बाहेरचा कुठलाही कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला हा भंडारा थोडासा लावायचा आहे आणि ही भाकरी जी आहे तर ती कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायची आहे. खाऊ घालताना तुमच्या पूर्वजांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांची आठवण काढायची आहे. जर पूर्वजांचं नावच तुम्हाला माहिती नसेल तर मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि ही भाकरी किंवा चपाती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला या दिवशी काळ्या रंगाचा कुत्रा दिसला तर त्याला तुम्ही खाऊ घाला. जर नाही दिसला तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाचा कुत्रा तुम-, तुम्हाला जर दिसला तर त्याला खाऊ घातलं तरीही चालेल. किंवा तुमच्या घरी तुमच्या शेजारी जो कोणताही कुत्रा तुम्हाला दिसेल त्या कुत्र्याला तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे किंवा भाकरी खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला चपाती खाऊ घालणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही या दिवशी थोडासा दही भात जो आहे तर तो सुद्धा कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकता. दही भात हा जो आहे तर तो पूर्वजांना ठेवला जातो आणि म्हणून जर तुम्हाला चपाती ठेवणं नाही शक्य झालं, मोहरीचे तेल तुमच्याकडे नसेल तर मग थोडासा दही भात तुम्हाला घ्यायचा आहे आणि कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो घरातील कर्त्या पुरुषाने करावा. जो घरामध्ये कर्ता पुरुष आहे, जो वडीलधारा आहे, मोठा आहे, तर त्या व्यक्तीने हा उपाय जर केला तर त्या उपायाचं अधिक पटीने फळ हे आपल्याला प्राप्त होतं. पण जर घरातील कर्त्या पुरुषाला करणं शक्य नसेल तर मग आपल्या कुटुंबातील कोणताही सदस्य हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. जर तुम्हाला या दिवशी कुत्रा भेटलाच नाही तर मग काय करायचं आहे, तर ही चपाती जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. दही भात तुम्हाला खाऊ घालायचा नाही, फक्त चपाती जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. कारण पूर्वज जे आहे तर ते कोणत्याही रूपामध्ये आपल्याला भेटत असतात. तसेच जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता आला नाही तर मग काय करायचं आहे, सलग पुढचे पाच अमावस्येला तुम्हाला कुत्र्याला दहीभात खाऊ घालायचा आहे. पाच अमावस्या तुम्ही जर कुत्र्याला दहीभात खाऊ घातला तर तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोषाचा त्रास तुमचा नक्कीच अगदी शंभर टक्के दूर होईल. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये जर राहू केतू शनीचा प्रभाव असेल, शनीची साडेसाती तुमच्या मागे लागलेली असेल, बऱ्याच वेळेला आपण असं सहज म्हणतो की आपल्या मागे जे काही संकट अडचणी येत असतील तर आपण सहज म्हणत असतो की माझ्या मागे शनी लागलेला आहे किंवा साडेसाती लागलेली आहे. जर तुमच्या आयुष्यात सतत अडचणी अडथळे निर्माण होत असतील तर तुम्हाला दर शनिवारी कुत्र्याला दही भात हा खाऊ घालायचा आहे. त्यामुळे राहू केतू शनीचा प्रभाव हा कमी होतो. जर नाही शक्य झालं तर एक बिस्किटाचा पुडा जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही ब्रेड सुद्धा खाऊ घालू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी सुद्धा जरी तुम्ही दही भात घालणं नाही शक्य झालं, चपाती नाही खाऊ घालणं शक्य झालं, काही अडचणी असतील तर तुम्ही जिथे कुठे तुम्हाला कुत्रा दिसेल तिथे तुम्हाला कुत्र्याला एखादा बिस्किटाचा पुडा किंवा ब्रेड जो आहे तर तो आवर्जून खाऊ घालायचा आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर व्यक्तीने एक पट दान केलं तर त्या व्यक्तीला हजार पटीचा पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं आणि म्हणून या दिवशी अनेक जण दान धर्म जो आहे तर तो गरजू व्यक्तींना करत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा उपाय उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.